नमस्कार मंडळी, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज पीक विम्यासंदर्भातची अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर काय आहे ते आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही येथे पाहू शकताय, पीक विमा शासनाच्या उदासीन धोरणामुळे शेतकऱ्यांना अद्यापही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. सदर रक्कम तात्काळ मिळावी यासाठी पुढचे पाऊल काय असणार आहे याबाबत डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली होती. पीक विम्याबाबतची महत्त्वाची बैठक तुम्ही येथे पाहू शकता. विराई ग्रामपंचायत येथे शेतकऱ्यांनी पीक विम्याचा प्रश्न गंभीर झाल्यामुळे तातडीने एक बैठक बोलावली. त्या बैठकीत डॉक्टर अभिलाषा गावतुरे या उपस्थित होत्या. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसानग्रस्त भागाची नोंदणी करून सुद्धा बरेच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही. हा गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय आहे. याचा अन्याय दूर करण्यासाठी व इतर अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी व तसेच ही माहिती सर्वसामान्य शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावीत. गोरगरीब शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी पुढील भूमिका काय राहील यासाठी ही बैठक घेण्यात आली आहे. तसेच तुम्ही पाहू शकताय, डॉक्टर गावतुरे यांनी यावर गांभीर्याने विचार करून तातडीने या संबंधित विभागाला संपर्क करायची गवाही दिली आहे. शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास आंदोलनाचा पावित्र्य घेऊ असे त्या म्हणाल्या. या सभेत शेतकरी बांधव न्याय मिळवून देण्यासाठी सरपंच शांताबाई गेंडाम, काँग्रेस किसान सेलचे तालुका अध्यक्ष विक्रमजी मोहर्ले तसेच या बैठकीला अनेक मान्यवर उपस्थित होते. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.